तर Keshav Upadhye यांनी काय म्हटलेलं आहे, तर Mumbai पालिकेच्या आगामी निवडणुकीतील पराभवाचं रडगाणं आळवण्यासाठी उबाठाला आजपासून नवनिमित्त मिळणार. आज महापालिकेचा प्रभाग आराखडा जाहीर होतो आहे. तो जाहीर होताच अन्याय झाल्याचे सूर उमटू लागतील. मतदानाच्या तारखेपर्यंत हा राग संथलयीमध्ये रटाळपणे लोकांच्या माथी मारला जाईल. पुढे प्रत्यक्ष पराभव दिसू लागला की मतदान यंत्राच्या नावाने नवे सूर मिसळले जातील आणि निवडणूक हरल्यावर वोट चोरीचा राहुल गांधींच्या फोकनाड थिअरीचा ताल धरला जाईल. खरं तर मुंबईतील 217 मधील प्रभागांची 227 ही संख्या कायम असून रचनेमध्ये फारसा बदल होणार नाही. पण ज्यांना पराभवाचीच खात्री अधिक आहे त्या उबाठासाठी नाचता येईना अंगण वाकडं आहे. मुंबईच्या विकासाच्या मुद्द्यावर बोलायला उबाठाकडे काही नाही, मग अशी कारणं काढली जाणार. ती वाजवणारे भोंगे हातात आहेतच, अशा शब्दामध्ये Keshav Upadhye यांनी ठाकरे गटावर टीका केली आहे.